नरेडकोच्या वतीनं डोंगरे वसतिगृह मैदान येथे आयोजित करण्यात आलेल्या होमेथॉन दोन हजार तेवीस प्रॉपर्टी एक्स्पोला प्रदर्शनाच्या चौथ्या दिवशी देखील नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिलाय. चार दिवसात सुमारे एकोणसाठ हजार नागरिकांनी भेट देत आपल्या स्वप्नांच्या घराला बळ दिलंय. तर तीनशे अकरा नागरिकांनी प्रदर्शनात विविध बिल्डर्सच्या माध्यमातून नवीन वर्षाच्या मुहूर्तावर घरांचं बुकिंग केलंय. आज प्रदर्शनाचा अखेरचा दिवस असल्यानं प्रमुख मान्यवर आणि मुख्य प्रायोजकांच्या उपस्थितीत सायंकाळी सहा वाजता समारोप कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. नागरिकांनी प्रदर्शनाला भेट देण्याचं आवाहन होमेथॉनचे मुख्य समन्वयक जयेश ठक्कर, अध्यक्ष अभय तातेड, सचिव सुनील गवादे, सहसमन्वयक शंतनू देशपांडे, भूषण महाजन यांनी केलंय. नरेडकोच्या या प्रदर्शनाच्या निमित्तानं या कालावधीत घर बुकिंग करणाऱ्या नागरिकांना चांदीचं नाणं भेट देण्यात आले. तसंच भेट देणाऱ्या नागरिकांमधून लकी ड्रॉद्वारे भाग्यवंतास विविध भेटवस्तूही देण्यात आल्या. नागरिकांकडून नरेडकोच्या या अभिनव योजनेस उत्स्फूर्त प्रतिसाद लाभलाय. प्रदर्शनासाठी मुख्य प्रायोजक म्हणून Deepak builders and developers chairman Deepak Chande, power by Rungta बिल्डकॉनचे ललित रुंगटा, सहप्रायोजक बँक ऑफ महाराष्ट्र तसंच L I C housing online partner म्हणून हाऊसिंग डॉट कॉमचे सहकार्य लाभले. होमेथॉनच्या प्रदर्शनाच्या यशस्वीतेसाठी मुख्य समन्वयक जयेश ठक्कर, अध्यक्ष अभय तातेड, सचिव सुनील गवादे, सहसमन्वयक शंतनू देशपांडे, भूषण महाजन, सचिव सुनील गवादे यांच्यासह भाविक ठक्कर, प्रशांत पाटील, पुरुषोत्तम देशपांडे, राजेंद्र बागड, आश्विन आव्हाड, अविनाश शिरोडे, शशांक देशपांडे, नितीन सोनवणे, मयूर कपाटे, उदय घुगे, हर्षल धांडे, अभय नेरकर आदी प्रयत्नशील आहेत. नरेडकोच्या वतीनं आयोजित या प्रदर्शनात पाच डोममध्ये विविध बांधकाम व्यावसायिकांचे प्रकल्पाचं सादरीकरण करण्यात आलं. इतकंच नाही तर घर घेऊ इच्छिणाऱ्यांसाठी गृहकर्जासाठी विविध वित्तीय संस्थांचेही स्टॉल इथे लावण्यात आले. या प्रदर्शनात सर्वसामान्य ग्राहक ते उच्चभ्रू नागरिकांसाठी त्यांच्या आवडीनुसार गृहप्रकल्पाचे पर्याय उपलब्ध करून दिल्यानं नागरिकांनी नरेडकोच्या या आयोजनाबद्दल समाधान व्यक्त केलंय. प्रदर्शनाचा आज दिनांक पंचवीस डिसेंबर रोजी समारोप असून नागरिकांनी या प्रदर्शनाला भेट देण्याचं आवाहन नरेडकोच्या वतीनं करण्यात आले. यावेळी विविध मान्यवरांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या. Saprem Marathi news, Nashik.